ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
साक्री तालुक्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. लग्न समारंभाच्या ठिकाणी दोन गटात झालेल्या वादातून धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला असून या घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. गुरुवारी दुपारच्या सुमारास ही रक्तरंजित घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार साक्री तालुक्यातील पिंपळनेर गावातील नीलकंठनगर परिसरात गोसावी समाजाच्या लग्न कार्याचा कार्यक्रम सुरू होता. साखरपुड्याची तयारी सुरू असतानाच अचानक दोन गटांमध्ये जुना वाद उफाळून आला. साक्री आणि सोनगड येथून आलेल्या नातेवाईकांमध्ये आधीपासूनच वाद असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान साखरपुड्यापूर्वी काही नातेवाईकांनी व्हॉट्सॲपवर आक्षेपार्ह संदेश आणि व्हिडिओ शेअर केल्यामुळे वातावरण अधिकच तणावपूर्ण झाले. याच वादाचं रूपांतर अचानक हिंसक झटापटीत झाले आणि संतापलेल्या काही जणांनी धारदार शस्त्रांनी हल्ला चढवला. या भीषण हल्ल्यात एकूण आठ जण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सोनू गोसावी, देवेंद्र पवार आणि साई गोसावी या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर उर्वरित पाच जणांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी सोनगड येथील दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली असून पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. लग्नासारख्या आनंदाच्या प्रसंगी घडलेल्या या रक्तरंजित घटनेमुळे पिंपळनेर परिसरात भीती आणि खळबळ उडाली आहे. नेमका वाद कशामुळे झाला आणि हल्ल्याचं मूळ कारण काय, याचा पोलीस सखोल तपास करत आहेत.
मुलगी पिंपळ अं, पिंपळनेरची मुलगी सोनगडला दिलेली आहे, तर सोनगडला दिलेली आहे तर सोनगडवाल्यांचे जरा वागणूक, त्यांचे जे आहे ना राहणीमान सर्व आहे ना, ते लोकांना कोणाला बी भांडतात. तर त्यांनी स्टेटस टाकला तर पिंपळनेर लग्नामध्ये अठरा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख ह्या तारखेला आम्ही तुम्हाला काय आहे आमचा दाखवू आणि तुमच्या काय अस्तित्व आहे ते संपू. तर मी रात्री मुंबईला होतो. मुंबईहून येताना अकरा वाजता अकरा वाजता पिंपळनेर इथं माझ्या भाषाकडे गेलो. म्हटलं, भाऊ, हे लोक असे असे स्टेटस टाकताय, तर स्टेटस टाकताय म्हटलं तर तुझ्या घरात लग्न आहे म्हटलं, तर लग्नात भांडण व्हायला नको म्हटलं, तर तू पे- तिथला नवरदेव आहे, त्यांना सांगून काही समजून दे ग, जेणेकरून भांडणं होणार नाही. पण तरी माझ्या मनात धाक होता. माझ्या मनात धाक असताना म्हणे, मामा म्हणे, तसं काय होणार नाही, तुम्ही या बिंदास म्हणे, आज साखरपुडा आहे म्हणे, आ- रात्री हळदी आणि उद्याचं लग्न आहे म्हणे, तुम्ही यात. म्हटलं बघा. तरी मी जयू अण्णाला सोबत घेतला. जयू अण्णाला साक्रीहून निघताना, साखरपुड्याला निघताना जयू अण्णाला सोबत घेतला आणि साक्री अ, पिंपळनेर पोलीस स्टेशनला गेलो, की जेणेकरून माझ्या मनात धाक होता की भांडणं होतील, कोणाच्या लग्नात जर भांडणं झाले तर त्याच्या ते भांडणामुळे कोणाच्या लग्नाचं नुकसान व्हायला नको, म्हणून आपण पोलीस स्टेशनला जाऊन हे व्हिडिओ वगैरे, तर त्यांनी जेवढे स्टेटस टाकलेले होते ते स्टेटस मी तिथं दाखवले. पण साहेब अण्णांनी साहेबांना फोन केला. अण्णांनी साहेबांना फोन केला असताना साहेब आज शिवजयंती, छत्रपती शिवजयंती असल्यामुळं साहेब अं, कार्यक्रमाला होते, तर अण्णा बोलले, भाऊ म्हणे एक काम करू आपण, संध्याकाळी म्हणे तिथं जाऊ म्हणे आणि साहेबांशी भेटून घेऊ. आता म्हणे ते नवरीवाल्याच्या बा- बापाला भेटून येऊन जात. आम्ही तिथं भेटायला गेले तर ऑलरेडी ते तिथं आलेलेच होते, चक्कू वगैरे घेऊन खिशातून सर्व. जसे आम्ही गेलो, बसायला गेलो, तिथं बोलायला गेलो, तर बोलताना आम्ही बोललो, म्हटलं भाऊ असे असे स्टेटस का बरं ठेवता, कोणाचं लग्न होऊ द्या असं तसं. त्यांनी मागं पुढे विचार केलाच नाही. माझा भाऊ आहे माझ्यापेक्षा लहान सुरेशगिरी सुकडूगिरी गोसावी, त्याला डायरेक्ट मारून टाकला. जेव्हा त्याच्यावर सुटला तर तिथं देवेंद्र ज्ञानेश्वर पवार गेला, त्याला बी घाव मारला. सुरेशगिरीचा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. सुरेशगिरीचा भासा गेला सागर गोसावी, त्याला बी घाव मारला. आणि माझा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. या लोकांनी प्लॅन वाईज हे घटना घडवली आहे. आम्ही पत्रकार बंधूंना आणि प्रशासन आणि शासनला विनंती करतो, जर ह्या लोकांना कमीत कमी पाच सहा लोक आहेत, त्यांचे नावं सांगतो मी तुम्हाला. काना- कानाच नाव आहे ना?
ए बाई, मध्ये बोल नका थांबा ना.
कानागिरी झुलालगिरी गोस्वामी, राहणार सोनगड, बाप- बाप्पा सीताराम नगर. जसवंत गोपाल जसवंत गोपाल गो- गोस्वामी, राहणार सोनगड. त्या अ, जतीलाल. त्याच्यानंतर अ, अनिलगिरी हटुगिरी गोस्वामी सोनगड. त्याच्यानंतर सोनूगिरी गोस्वामी सोनगड, विजूगिरी हटुगिरी सोनगड गोस्वामी आणि कमलेशगिरी अ, शंभूगिरी गोस्वामी सोनगड. अजून काय बाकी त्यांचे नाव माहिती नाहीये, काय असले तर आम्ही नाव तुम्हाला कळवू. हे, अ, हा, प- परशु शंभू गोसावी. या लोकांनी मिळून पूर्णपणे प्लॅन वाईज या आमच्यावर अत्याचार केलेला आहे. या याच्यापूर्वी माझ्यावर बी सोनगडमध्ये एक वेळा कार्यक्रमात मला तिथून त्यांनी पळवलं आहे, पण मी साम- एक सामान्य कार्यकर्ता असून मला समजतं म्हणून मी माझा माझा निघून आलो, त्यांच्या काय नादी लागलो नाही. त्यांच्या ह्या हे कारण नेहमी नेहमी त्यांच्या असतं, पण ते झालं. पण आज माझा माझ्या पोरगासारखा, माझ्या पोरग्याला मला खांद्याला खांदा लावून माझ्यासाठी रात पाटला गाडी सोबत जाणारा ज्ञानेश्वर, देवेंद्र ज्ञानेश्वर पवार याचा काय संबंध नसताना त्या पोराच्या बी डेथ झाली आहे आणि माझा भाऊ सुरेशगिरी गोसावी याची डेथ झाली आहे.
ते हळदला गेले होते साक्रीपासून. तो त्यांच्या मनात काय होतं ते आपल्याला कन्फर्म नाही सर. त्यांनी काय केले, जसे गाडीमधून उतरले डायरेक्ट हमला चालू केला. हमला असं चालू केला तर चाकूपासून सा- छातीमध्ये टाकायचे, कुठं पण टाकायचे. दोन जण तिथं वारले आणि एक ब- लहान भाऊ इथं वारलेला आहे, मामाचा मुलगा. मग याच्यानंतर आम्ही सगळे सही आहे. मामा मामा माझा मामा पण वारला आणि भाऊ पण वारला. आम्ही मुलग्याच्या मागे इथपर्यंत आलो, पण एवढा पुरं कन्फर्म नाही त्यांनी दुश्मनी काय केली. आम्ही तो लग्न हळदमध्ये गेलो होतो तिथे पिंपळनेरला.
असं असं म्हटलं जात आहे की तुमचा काहीतरी पहिले काहीतरी वैयक्तिक घरगुती वाद होता, त्याच्यावरनं या गोष्टी घडल्या आहेत.
आता वाद बी एवढा तेवढा काही राहिला तर माणूस काही जीवानं मारून नाही टाकत कोणाला. आला असता, बसला असता, बोलला असता काहीतरी कुठली गोष्ट, काही वादच नव्हता साखरेवाल्यांचा आणि आमच्यानं. श्री आम्ही हळदला गेलो होतो तिथं.
काल पिंपळनेर पोलीस स्टेशन तर अ, मध्ये एका समाजातर्फे एक साखरपुड्याचा समारंभ होता. त्या समारंभामध्ये गुजरातमधील सोनगडमधील काही त्याच समाजातील लोक आणि इथल्या पिंपळनेरमधील लोक जे सा- साखरपुड्याला आले होते त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादामध्ये त्याचं परिवर्तन एका मोठ्या याच्यामध्ये घटनेमध्ये झालं आणि त्याच्यामध्ये एकूण तीन लोक मयत पावलेली आहेत. अ, सुरेश गोसावी, साहिल गोसावी आणि देवेंद्र पवार असे या तिघांची अ, मैतांची नावं आहेत. आपण याच्यामध्ये एकूण पूर्वी कालच तीन आरोपी अटक केले होते, तर त्यांची अ, नावं आहेत कांतीलाल गोसावी, जसवंत गोसावी आणि महेंद्र गोसावी. या घटनेच्या अगोदर असं निदर्शनास आले होते की गुजरातमधील सोनगड या याच्यामधील अनिल गोसावी आणि अशोक गोसावी या दोघांनी एक स्टेटस ठेवलं होतं. हे काल असं अ, कळल्यानंतर आपण काल एक टीम तात्काळ गुजरातला पाठवली आणि रात्री अनिल गोसावी या स्टेटस आणि प्रक्षोभक अ, वक्तव्य करणाऱ्या अ, गुन्हेगाराला देखील आपण काल रात्री अटक अ, केलेली आहे. याच्यामध्ये दोन लोक इंज्युअर्ड आहेत, सध्या ते स्टेबल आहेत आणि आज सर्व आरोपींना माननीय न्यायालयात हजर करण्यात येणार.